नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, बँकिंग, TCS, IBPS, MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकला क्लिक करून टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील कमेंटमध्ये विचारा किंवा व्हॉट्सअप नंबरवरही तुम्ही विचारू शकता. प्रश्नासाठी स्पेशली या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही विचारू शकता. इतरही काही माहिती असेल तर तुम्ही याही कोणत्याही व्हॉट्सअप क्रमांकावर विचारू शकता. तर आज दिनांक 2 सप्टेंबर 2025, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा, कालच सप्टेंबर महिना सुरू झाला आणि आपण सप्टेंबरमधील महत्त्वाचे दिनविशेष याच्यावर एक नजर टाकू. बघा, 2 सप्टेंबरला जागतिक नारळ दिन, 3 सप्टेंबरला स्काय स्क्रॅपर डे म्हणजेच गगनचुंबी इमारत दिवस, 4 सप्टेंबरला राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबरला अर्थात शिक्षक दिन, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस, 8 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन, 10 सप्टेंबरला जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन, 12 सप्टेंबरला जागतिक प्रथमोपचार दिन, 14 सप्टेंबरला राष्ट्रीय हिंदी दिवस, 15 सप्टेंबरला अभियंता दिवस आणि 16 सप्टेंबरला जागतिक ओझोन दिन, 21 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय शांतता दिन, 25 सप्टेंबरला जागतिक फुफ्फुस दिन आणि 27 सप्टेंबरला जागतिक पर्यावरण दिन. आणि या महिन्यामध्ये एक 17 सप्टेंबर हा सुद्धा महत्त्वाचा दिनविशेष आहे. ठीक आहे, हा इथे मुद्दाम घेतला नाही कारण त्याच्यावर आपला एक सविस्तर व्हिडिओ येणार आहे, कारण तो खूप महत्त्वाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला, परंतु भारतामध्ये असणाऱ्या, महाराष्ट्रामध्ये असणारा आजचा मराठवाडा आणि तत्कालीन हैदराबाद हे मुक्त झालेलं नव्हतं. त्यामुळं 17 सप्टेंबर हा हैदराबाद मुक्ती संग्राम दिन किंवा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, म्हणजे मराठवाड्यासाठी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. तर यामागचा इतिहासाच्या संदर्भातला एक 17 सप्टेंबरचा संबंधितला व्हिडिओ येणार आहे, तर तो पण नक्की बघावा. तर सुरुवात करूया आजच्या प्रश्नोत्तराला. बघा, आजचा पहिला प्रश्न आपला आहे, 67वा रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2025 कोणत्या भारतीय संस्थेला मिळाला आहे? आणि याचं उत्तर आहे एज्युकेट गर्ल्स. ठीक आहे, हा संस्थेला मिळालेला. चला पुढेच बघूया आपण ते.
बघा, प्रश्न क्रमांक दुसरा, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच NDRF कोणत्या मंत्रालयाच्या अधीन आहे? तर हे आहे गृह मंत्रालय. बघा, साहजिक आहे, प्रश्न बघितला की तुम्हाला परत वाचायचंही काम नाही आणि पाठही करायचं काम नाही. NDRF चे जवान तुम्ही बऱ्याचदा ऐकता, कुठं पूर आला, कुठं काही आला, आपत्ती आली, भूकंप झाला, पूल वाहून गेला, काही झालं, NDRF NDRF. हे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल लक्षात राहणार नाही, पण NDRF लक्षात राहतं. तर अर्थातच हे गृह मंत्रालय, कारण ते जवान असते, फौजचे लोक असतात. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं, आता विसरणारच नाही तुम्ही. ठीक आहे. संरक्षण प्रमुखांची परिषद 2025 कुठे आयोजित झाली होती? ही आयोजित झाली होती थायलंड या ठिकाणी. ठीक आहे, परिषद महत्वाची आहे. तसं तर सगळेच प्रश्न महत्वाचेच आपण घेतो, त्यामुळे प्रत्येकाला महत्वाचं, पण त्यातही खूपच इम्पॉर्टंट असेल तर ते मी सांगतो. बघा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारी एज्युकेट गर्ल्स ही कितवी भारतीय संस्था ठरली आहे? तर ही ठरलेली आहे पहिली भारतीय संस्था. त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. आपला पहिला पण प्रश्न रॅमन मॅगसेसेवर होता, है ना. तर त्याचं एज्युकेट गर्ल्स आणि ही कितवी भारतीय, तर ही पहिली संस्था आहे. रॅमन मॅगसेसे काय प्रकरण आहे किंवा हे का महत्वाचं आहे त्याच्यावर एक नजर टाकू. बघा, रॅमन मॅगसेसे पुरस्काराबद्दल संक्षिप्त माहिती. स्थापना याची झाली 1957ला. रॉकफेलर ब्रदर्स फंड आणि फिलिपाईन्स सरकारने याची स्थापना केली. बघा, फिलिपाईन्स नावाचा जो देश आहे तो आणि हे रॉकफेलर ब्रदर फंड्स. याचं उद्दिष्ट काय? आशियातील लोकसेवा, नेतृत्व, समाजकार्य यासाठी हा सन्मान देण्यात येतो. म्हणजे हा पुरस्कार फक्त आशिया खंडातच देण्यात येतो. ठीक आहे, हे महत्वाचं आहे. आणि याला आशियाचा नोबेल पुरस्कार सुद्धा म्हणतात, कारण नोबेल पुरस्कार जगामध्ये सगळीकडच्या म्हणजे जागतिक त्याचं स्वरूप आहे. तर आशिया खंडासाठीचाच फक्त हा आहे, आशिया खंडाच्या बाहेर हा दिला जात नाही. त्यामुळे आशियाचा नोबेल पुरस्कार म्हणून याची ओळख आहे. असा पण प्रश्न येऊ शकतो की आशियाचा नोबेल पुरस्कार कोणता, आणि त्याच्यात वेगवेगळे ऑप्शन आणि रॅमन मॅगसेसे. तर रॅमन मॅगसेसे नेमकं काय आहे, हेच नाव का दिलं, तर रॅमन मॅगसेसे हे फिलिपाईन्सचे माजी राष्ट्रपती आहे, त्यांचं नाव आहे, त्यांच्या सन्मानार्थ हा पुरस्कार दिला जातो. कोणती संस्था देते? Ramon Magsaysay Award Foundation, RMAF, Manila. ठीक आहे. पुरस्काराचे प्रमुख क्षेत्र कोणतं कोणतं आहे? सरकारी सेवा, सामाजिक नेतृत्व, सार्वजनिक सेवा, साहित्य, पत्रकारिता, कला, आंतरराष्ट्रीय शांतता व समत, उदयोन्मुख नेतृत्व ही सुद्धा कॅटेगरी 2000 सालानंतर ॲड करण्यात आली. ठीक आहे. प्रमुख भारतीय ज्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे, तर सगळ्यात पहिला मिळाला 1961 मध्ये विनोबा भावेंना भूदान चळवळीसाठी. 1971ला SN Subbarao यांना युवक सेवासाठी.
तर 2016चा पुरस्कार बेजवाडा विल्सन्स यांना मॅन्युअल स्कॅव्हेजिंग विरोधात काम केल्यामुळे मिळाला. तर सोनम वांगचूक यांना शिक्षण व नवोन्मेषसाठी 2021 मध्ये मिळाला. सोनम वांगचूक यांच्यावर एक चित्रपट आलेला आहे थ्री इडियट नावाचा, जो आमिर खानचा चित्रपट आहे. हालाकी त्यांचं म्हणणं असतं की हा चित्रपट माझ्या जीवनावर नाही, पण तो ॲज it is जरी नसला तरी जवळपास त्यांच्यावर प्रभावित झालेला किंवा त्यांच्यावर प्रभावित होऊनच बनवलेला तो चित्रपट आहे. बघितला नसेल तर बघा, खूप छान चित्रपट आहे. चला, 2025चा एज्युकेट गर्ल्स, मुलींचे शिक्षण, ही पहिली भारतीय संस्था ठरलेली आहे, कारण संस्थेला म्हणून पहिल्या भारतीय संस्थेला हा पुरस्कार मिळाला, त्याच्यामुळे 2025 मध्ये हा चर्चेत आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हे इम्पॉर्टंट आहे, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, चला बघा आपला पुढचा प्रश्न आहे पाचवा, नावोस उपग्रहावर ज्युपिटर स्पेस कॅमेरा प्रक्षेपित करणारा देश कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे इस्रायल. प्रश्न क्रमांक 6, आर्टिफिशियल इंटेलिजन्ससह शिक्षण परिसंस्थेला सक्षम करण्यासाठी भारतात कोणत्या कंपनीने लर्निंग ॲक्सिलरेटर प्रोग्राम सुरू केलेला आहे? आणि या कंपनीचं नाव आहे ओपन AI. ठीक आहे, ओपन AI. बघा प्रश्न क्रमांक 7, वक्फ मालमत्तांच्या नोंदणीसाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या पोर्टलचे नाव काय आहे? तर या पोर्टलचे नाव आहे उमेद पोर्टल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, शहर जैवविविधता निर्देशांक अर्थात सिंगापूर निर्देशांक स्वीकारणारे तामिळनाडूमधील पहिले शहर कोणते ठरले आहे? तर चेन्नई हे शहर पहिले ठरलेले आहे किंवा चेन्नईने हा सिंगापूर निर्देशांक किंवा ज्याला शहर जैवविविधता निर्देशांक सुद्धा म्हणतात, तर हा स्वीकारलेला आहे. चला प्रश्न क्रमांक 9, सायबर गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी कोणत्या संस्थेने ऑपरेशन चक्र सुरू केले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केंद्रीय अन्वेषण विभाग अर्थात CBI. ठीक आहे, ऑपरेशन चक्र कोणी सुरू केले तर CBI, असाही थेट प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्र सरकारने कोणत्या जिल्ह्यात भारतातील पहिले स्मार्ट अँड इंटेलिजंट व्हिलेज सुरू केले? आता हे भारतातील पहिले आहे, त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र सरकार पण यात इन्क्लूड आहे किंवा महाराष्ट्र सरकारनं केलेलं आहे, त्यामुळं ठीक आहे, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. बघा, महाराष्ट्र सरकारने कोणत्या जिल्ह्यात भारतातील पहिले स्मार्ट अँड इंटेलिजंट विलेज सुरू केले आहे? तर याचं उत्तर आहे नागपूर. मित्रांनो, नागपूर हे शहर भारताच्या अशा ठिकाणी वसलेलं आहे जिथून भारत 1 किलोमीटर असा बोर्ड आपण लावू शकतो, कारण महाराष्ट्र या ठिकाणी असा येतो. ठीक आहे, ते भूगोलामध्ये आपण जर व्हिडिओ घेतला तर त्याच्यात मी तुम्हाला सांगेल. तर असं उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम केलं तर 0 म्हणजे मध्य भागामध्ये नागपूर शहर येतं. ही एक एक्स्ट्रा माहिती जनरल नॉलेजसाठी ठेवा. बघा, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11. दिल्लीमध्ये ड्रग्ज तस्करी विरुद्ध महसूल गुप्तचर संचालनालयाने म्हणजेच DRI ने अलीकडेच केलेल्या कारवाईचे नाव काय? तर DRI ने ऑपरेशन इंद्रधनुष्य राबवलं होतं ड्रग्ज तस्कराविरुद्ध कारवाई करण्यासाठी. ठीक आहे, आपला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स म्हणजेच ADR नुसार कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्वाधिक गुन्हेगारी खटले घोषित केले आहे? आणि याचं उत्तर आहे तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13. लोकसंवर्धन पर्वाची 5वी आवृत्ती कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ही आयोजित करण्यात आली होती केरळ या ठिकाणी. ठीक आहे, बघा 14वा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14. 2 दिवसांचा त्रिसेवा संवाद रणसंवाद 2025 कुठे आयोजित करण्यात आला होता? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे मध्य प्रदेश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे मूळ गाव आहे महू या ठिकाणी हा संवाद आयोजित करण्यात आला होता. ठीक आहे, आणि आजचा शेवटचा प्रश्न बघूया. भारतीय सैन्याने आयोजित केलेल्या पहिल्या आरोग्य सेतू सराव कोठे आयोजित करण्यात आला होता? तर हा आला होता आसाम या ठिकाणी, आसाम या राज्यात. ठीक आहे, तर याबरोबर आजचा व्हिडिओ संपला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चालू घडामोडीवाला नावाने आपलं Telegram Channel सुद्धा आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला क्विज सुद्धा मोफत क्विज मिळतात आणि PDF सुद्धा मोफत मिळते. त्यामुळे या गोष्टीचा लाभ घ्या, आपली सरकारी नोकरी पक्की करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.